काय प्रकल्पाला विरोध करताय का, कशासाठी?
हा प्रकल्प एवढा मोठा आहे, जे आम्ही प्रकल्प मागलाच नव्हता लोकप्रतिनिधीला, त्यांनी जाणून बुजून आमच्यावर लादला. कशासाठी लादला, कोणाच्या फायद्यासाठी लादला हे त्यांनाच माहीत आहे. कारण धरण म्हणजे हे मरण असते. त्यांनी फार मोठा प्रकल्प आमच्यासाठी लादला आणि हे आमच्या शेतकऱ्याला परवडेबल नसल्यामुळं आम्ही कडाडून विरोध करत आहे. येणाऱ्या काळात जर कोणतीही परिस्थिती आली, आम्ही अंगावर केसेस घेऊ. वेळ प्रसंगी आमचा जीव जरी पाण्यात गेला तरी द्यायला आम्ही तयार आहोत, पण हा धरण होऊ देणार नाही म्हणजे नाही.
जान देंगे, जमीन नहीं देंगे। जान देंगे, जमीन नहीं देंगे। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.